छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रत्येक घरावर डिजिटल ॲड्रेस बसवण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. या उपक्रमासाठी एका खाजगी बँकेसोबत करार सुद्धा करण्यात आलाय. पुढील महिन्यात या उपक्रमाला सुरुवात होणार आहे. किमान तीन लाख घरांवर हा डिजिटल ॲड्रेस लावण्यात येईल. या उपक्रमामुळे नागरिकांना आपल्या घराचा पत्ता कुणालाही देता येईल.
क्यू आर कोडच्या मदतीने संबंधित व्यक्ती सरळ घरापर्यंत येऊ शकेल. देशातील काही प्रमुख शहरांमध्ये डिजिटल ॲड्रेसचा उपक्रम राबवण्यात येतो. तो अत्यंत यशस्वीसुद्धा झाला. त्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी छत्रपती संभाजीनगर शहरात हा उपक्रम राबवण्याचे हाती घेतले आहे. नव्वद लाख रुपये खर्च केला जाणार आहे. नागरिकांना अग्निशमन, ॲम्ब्युलन्स, विविध खाद्यपदार्थ मागवणे, एखाद्याचा ॲड्रेस कळवणे अधिक सोपे जाईल. दरम्यान उपायुक्त अर्पणा थेटे यांनी सांगितले की, संबंधित बँकेने काही ॲड्रेसचे नमुने तयार केले आहे. स्मार्ट सिटीचा मंजुरी मिळाल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल. सुमारे तीन लाख बोर्ड तयार करून त्या घरावर लावले जातील. गरज पडल्यास बोर्डची संख्या वाढवली जाईल. त्यासाठी स्मार्ट सिटी खाजगी बँकेची देखील मदत घेणार आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.